गाय बीमार रहेगा या नर्वस रहेगा तो कैसा अ,
वो मालूम पड़ता है, थोड़ा चारा कम खाएगा, वो क्या है बैठता है, चाहे वो ताप आया तो वो कुछ भी बताता है अपना, मान के वो गर्म शरीर बताता है।
हाँ हाँ
इसके वजह से मालूम पड़ता है।
अ, अभी सबसे ज्यादा दूध देने वाला कौन सा गाय है?
सबसे ज्यादा दूध अपने देने वाला ये गाय है।
हाँ.
एकमेव अशी व्यक्ती मी पहिल्यांदा व्यापारात बघितली असेल, गेल्या बारा वर्ष झाले व्यवसाय करतोय, की पाच खोंड सांभाळले दावणीला. इथं माणसं जुनं धंदा करणारी राव, सो गायत माया काढून हिंडते आणि रस्त्यावर खोंड सोडून देते काय.
सारखाच आहे आणि कोणाला वाटत नाही जर प्राणी जन्म असला किंवा माणसा जन्म असला की मराव म्हणून.
हा, मारावं म्हणून, बरोबर की.
आणि लोक काय करते, ते वासरू झालं किंवा म्हणजे कालवड झालं, कालवड सांभाळणार, खोंड झालं की ते विकून टाकणार.
हम्म, हम्म. विकून टाकणार.
आम्ही तसं काय नाही, आम्ही ठरवलं की आपल्या ह्या पूर्ण फॉर्म मध्ये जेवढी काही खोंड होतील ते आम्ही इथं ह्याच्यामध्ये सांभाळणार आहे.
हम्म. सांभाळणार आहे.
एकही विकणार नाही किंवा कटिंगला देणार नाही वगैरे काय नाही.
मंडळी नमस्कार, जय जवान जय किसान. आज आपण अ, कराड तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील गोंशी या गावामध्ये आलेलो आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे एक अ, नवीन स्टार्टअप आहे आणि सगळ्यात महत्वाचं की गोटा गोट्याचं जे स्ट्रक्चर उभं केलंय एकदम चांगलं उभं केलेलं आहे. आणि साधारणतः वीस गाई आहेत ना?
हा, एकोणीस.
अ, एकोणीस गायींचा आता गोटा आहे आणि दूध पण एकदम चांगल्या पद्धतीनं या गोट्यातून निघतंय. आज आपल्या बरोबर मालक आहेत. दादा नमस्ते.
हा, नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव विनायक पिसाळ.
अ, आता सध्याला आपल्याकडे किती गायी आहेत किंवा?
आपल्याकडे सध्या आता टोटल गाय आहेत एकोणीस.
एकोणीस गायी आहेत. आणि असं वाटतं की गोट्याचा स्ट्रक्चर बघितल्यानंतर न सर्व गोटा किंवा आपण या व्यवसायात नवीन आहे.
आपण नवीनच आहे.
हा, किती किती महिने झाले आपण गोटा टाकलाय किंवा काय?
स्टार्टअप करून तीन महिने झाले.
तीन महिने झालाय. आता मी एकही गाय नव्हती पूर्वी?
नाही, आपल्याकडे घरी एक दोन गाई आपल्या अं, साध्या लोकलच्या होत्या.
लोकलच्या. हा, हा. मग आता हे कुठून एवढा लॉट खरेदी केला किंवा काय?
यात आता लॉट आम्ही अं, पैलवान डेअरी फार्म सातारा, म्हणजे कोरेगाव, कोरेगाव रोड तिथून आणि थोडा विकास साळुंखे यांच्याकडं खरेदी केलेला आहे.
हा. हा. हा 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 आणि आता कसं नियोजन, आता किती दूध जातंय किंवा काय?
आता दूध आपलं टोटल तीनशे साठ लिटर, एक दहा बारा गाय, बा- बारा गायमध्ये एक तीनशे साठ लिटर जाते.
मित्रांनो बघू शकताय पैलवान बी आहेत, थोडस पैलवानकडे बी जाऊया. अं, माईक घ्या. सर्वात प्रथम बघा, अं, आपण व्हिडिओ बनवतो, अं, प्रसिद्ध व्यापारी आहेत सागर चव्हाण, सातारा रोड, पैलवान डेअरी फार्म. आणि किती गायी दिल्यात आपण आता किंवा काय यांच्या?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. दादा आपल्याकडे चार महिन्यापूर्वी आलते, त्यांनी सांगितलं की नवीन स्टार्टअप आहे, एक शंभर ते दोनशे गाई करायचे असं त्यांनी मला सांगितलं.
तर त्यावेळेस ते म्हणले, आमचा विषय डिस्कशन चाललेलं की ब्रीडसाठी पंजाबच्या गाय हव्या आहेत. मग त्यांनी मला पहिल्यांदा पंजाबच्या गायबद्दल विचारलेलं की पंजाबच्या गाय आपल्याकडे मिळेल का?
हा हा
आता त्यावेळेस आपण पंजाबच्या गाय सेल केलेल्या होत्या. तर मी त्यांना सांगितलेलं की पंजाबची गाय आणून इथं तितका मेंटेनन्स होतोय की ती गाय लवकर सेट होत नाही, तर तुम्ही बेंगलोरच्या गाय सुरुवातीला टाका म्हणलं. आणि जसं आपण पहिल्या सेल केलेल्या पंजाबमधल्या जर काय मिळाले आपल्याला एक दोन तरी देऊ, म्हणजे तशा दिलेल्या पण आहेत. आता त्यांच्या घरच्या तीन गाय आहेत, त्यांनी एक पंधरा सोळा गाय खरेदी केल्या ना टोटल?
सतरा गाय.
सतरा गाय खरेदी केल्या, त्यातनं अकरा गाय माझ्या जवळच्या आहेत आणि सहा गाय विकासपासून घेतल्या त्यांनी. अशा सतरा गाय टोटल त्यांनी खरेदी केल्या. आमच्या दोघांपासलेच गाय आहेत, त्यात अकरा गाय माझ्या आहेत. आता बारा गायांमध्ये एक साडेतीनशे ते तीनशे साठ लिटर ते आता दूध घालतात. आणि नवीन स्टार्टअप आहे, म्हणजे जुनं काय नाही किंवा पहिलं काय माहित नाही. त्यांनी आपल्या गायडन्स प्रमाणे चारा, फीड मॅनेजमेंट वगैरे असेल आणि एकदम तिथल्या तिथं चालवलंय. हा थोडं काय आता छोटं मोठं पॉईंट आहेत, मग ह्याच्यासाठी आता कस्टमर आता आपण व्हिजिट करतोय गोट्यांवरने. आता काय झालंय माहितीये का की सध्याला बेंगलोरमध्ये एफएमडी ची परिस्थिती चालू आहे. रोज दिवसात शंभर गिरायकांचा फोन येतात, लॉट कधी येणार आहे, लॉट कधी येणार आहे.
लाळ लाळ
लाळ आली बेंगलोरमध्ये मोठ्या प्रमाणात आणि चुकून न जाणे की आपल्याकडे तसली गाय आली आणि एखाद्याच्या गोट्यावर गेली तर मोठं काहीतरी घटना घडू शकते. त्याच्यामुळे आपण ते विषय थांबवलाय गाय आणायचा, की जोपर्यंत ते क्लिअर होत नाही, आपल्याला कन्फर्मेशन येत नाही की लाळ संपली आहे किंवा चांगल्या गाय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत गाय गाय काय येणार नाहीत. तर सरासरी आता महिना दीड महिना तर गॅपच पडणार आहे. हा ओपन विषय आहे, कारण तिथं लाळ मोठ्या प्रमाणात चालू आहे, म्हणून मी आपलं गाय आणायच्या थांबवलं तिथनं. तर आता मोकळ्या टायमिंग मध्ये आता आपण बेंगलोरची म्हणून मी हितली गाय बेंगलोरची म्हणून गाय विकायचं पॅशन माझ्यापाशी नाही. मी बेंगलोरची असली तरच बेंगलोरची विकणार. मी हितल्या बाजारातली आणून बेंगलोरची आहे ती मी मागं दिली ते असलं नाही. मागं दिलेली गाय विकतो कोण, ज्याचा काय प्रॉब्लेम आहे तोच विकतो. चांगली गाय नव्याण्णव टक्के कोण विकत नाही. आणि जरी एखाद्याने विकली तर त्याचा रेट पण त्या लेवलचा असतो. तर त्याच्यामुळे महिनाभर तर काय आणायचे नाही. आता ह्या महिनाभरात काय करायचे तर ज्यांनी नवीन स्टार्टअप केलाय किंवा जे जुनं स्टार्टअप आहेत किंवा एखाद्याच्या गोट्यावर काय प्रॉब्लेम झालेला असेल की बाबा काय दूध कमी देतात किंवा चाऱ्याचं काय अडचण असेल तर ह्या गोष्टीसाठी व्हिजिट आहेत. आता फर्स्ट व्हिजिट आज आपण या साईडला आलोय. आता आज दिवसभरात तीन गोट्यांवर व्हिजिट करायच्यात. अं, त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यात नाशिक साईडला व्हिजिट करायची आहे. परवा दिवशी मी मालेगावला सात गाय दिल्यात एकाच पार्टीला. इतक्या लांब जा- जाऊन सुद्धा आता गाय तिथे पोचून तीन दिवस झाले, गाय एकदम फ्रेश आहेत, नॉर्मल आहेत. आणि पुढच्या पार्टीने मला दोन तीन वेळा फोन केला, म्हणले गाय एकदम व्यवस्थित आहेत, काय अडचण आहे ना, आपल्या मार्गदर्शनाखाली चालू आहे सगळं. म्हणजे जेवढं मला कळतंय तेवढं मी त्यांच्यापर्यंत पाठपुरवठा करतोय. आता जी दादांना आपण गाय दिलेले आहेत ॲव्हरेज सरासरी एक ऐंशी एक नव्वद या किमतीच्या गाय आहेत. एक लाख ऐंशी एक लाख नव्वद हजारच्या किमतीच्या गाय आहेत. पण गाय दाताला शिल्लक आणि प्रॉपर पहिल्या दुसऱ्या वेताच्या गाय सगळ्या दिलेल्या आहेत, जेणेकरून वर जरी एक दोन वेत पिळून ह्यांना गाय सेल करायचा विषय आला तरी त्या गायचे पैसे होणार आहेत. आणि दूधही चालू आहे. आता जे बारा गायमध्ये तीनशे साठ लिटर दूध चालू आहे, तर ऍव्हरेज तीस लिटरचं ऍव्हरेज बसते गायला. एका गायला तीस लिटर, म्हणजे एखादी तीसच्या आत पण चालू आहे, एखादी वर पण चालू आहे, कुणाला अडतीस चालू आहे. या पद्धतीनं आता त्यांचं बायांना विचार. आता मालक कसं असतं शेवटी, आता मालक मालक आहेत, पण ग्राउंड लेवलवर काम कोण करतोय? बायाच काम करतोय.
भैया को देखो, मालिक से काम करने वाला ज्यादा एक्सपीरियंस रहता है, उसको जो गाय है, गाय का पूरा तबीयत का देखभाल सब अच्छी तरह से जान जान जाता है.
बायाला सगळं माहिती.
अ, भैया नमस्ते, नाम बताओ.
नमस्ते. वो मैं क्या बोलता है, इसको खाना कौन कम खा रहा है, क्या हो रहा है, वो तो मेरे को मालूम चाहिए.
हाँ हाँ
वो मालिक खाली क्या है, मालिक देखने को आएंगे, लेकिन पूरा ट्रीटमेंट तो अपना चाहिए.
हाँ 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 हम्म
इसलिए हम ध्यान देते हैं गोटे में, थोड़ा अच्छा हमको भी इधर लगता है और गाय भी अच्छा रहता है.
हाँ हाँ ठीक है, मालिक भी अच्छा है इसलिए काम भी करने में अच्छा
काम भी करने में अच्छा लगता है.
आ, आपको एक आधा गाय बीमार रहेगा या नर्वस रहेगा तो कैसा अ,
वो मालूम पड़ता है, थोड़ा चारा कम खाएगा, वो क्या है, बैठता है, चाहे वो ताप आया तो कुछ भी बताता है अपना, मान के वो गर्म शरीर बताता है.
हाँ हाँ
इसके वजह से मालूम पड़ता है.
अ, अभी सबसे ज्यादा दूध देने वाला कौन सा गाय है?
सबसे ज्यादा दूध अपने देने वाला ये गाय है.
हाँ, मित्रा मित्रांनो बघू शकताय, हिंदी में जरा सुन लो, सी आदत डाल लो, एक्सपीरियंस बड़ा बड़ा है सबसे. देखो.
ये गाय है एक.
सबसे ज्यादा दूध कितना लीटर दूध देता है?
अभी छत्तीस सैंतीस लीटर दूध अभी इसको है.
छत्तीस लीटर दूध है.
है.
हाँ
पैंतीस छत्तीस का एक वो गाय है.
हाँ हाँ सभी तीस के ऊपर ही है क्या?
ये बैठा तीस का दो तीन गाय ऊपर है.
हाँ, तीस के ऊपर है.
हाँ, बाकी वो तीस का लेवल में, इकतीस का लेवल में, पच्चीस का भी लेवल है.
हाँ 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 चल. हाँ हाँ
गाय बहुत, ये पिछला लोट था ना, उसमें अभी दूध पे गाय नहीं आया है, ये सब आ गया तो और दूध का रिजल्ट आगे जाएगा.
आ- आगे जाएगा. अभी नया नया है, लेकिन कैसा रूटीन चल रहा है क्या?
रूटीन बहुत अच्छा है.
बहुत अच्छा चल रहा है.
बहुत अच्छा है.
हाँ. दूध कितना जाता है दिन का?
ये तीन सौ साठ लीटर जाता है.
कितना गाय में जाता है?
बारह गाय में जाता
बारह गाय में तीन सौ साठ लीटर जाता है. ठीक है, एवरेज अच्छा है.
है, एवरेज अच्छा है.
और फैट इतना कितना लगता है ऐसे?
ये पांच लगता है, पांच पांच लगता है.
ठीक है.
ही फॅट बद्दल बोलायचं म्हणलं ना, तर ज्यावेळेस यांच्या चाऱ्याबद्दल आपलं डिस्कशन चालू होतं ना, त्यांना मुरघास, त्याच्यानंतर अजून एक ड्राय चारा, त्याला पीएमआर म्हणतात.
हाँ हाँ हाँ
ते फलटणमध्ये एक कंपनी आहे, त्या कंपनीवरनं पाठवलेलं मी दादांना आणि त्यांना मी प्रमाण सांगितलेलं की दिवसात ते तीन किलो चारायचे आणि मुरघास एक ॲव्हरेज सतरा अठरा किलो चारायचे. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये आता काय होतं, आपण जनरली गायची व्हिडिओ बनवतो, लॉट आलाय, लॉट विकलाय किंवा ह्या किमतीचा लॉट आहे, ह्या ब्रीडचा लॉट आहे. पण बरीच लोक फोन करतात किंवा कमेंट करतात, विचारतात की आम्हाला अ, खाद्याबद्दल आणि चाऱ्याबद्दल सांगा. तर आता खाद्याबद्दल आणि चाऱ्याबद्दल सांगायचं म्हणलं ना, तर तुमचं ज- आता हे बघा, आता तुम्हाला सर्व प्रकारच्या गाय, आता तुम्ही एक एक स- प्रकारे गाय दाखवा. आता एका गायला ह्यांच्या इथे ट्रीटमेंट झालेली आहे, जवळजवळ नव्वद पंच्याण्णव हजार रुपये त्या गायला ट्रीटमेंटला गेलेले आहेत. आणि त्यांनी म्हणजे त्यांची मानसिकता चांगली आहे की त्यांनी ते गाय जगावली. दुसरे कोण लोक एवढा चान्स घेत नाहीत आणि लोक अशी गाय तर ज- जगवायच्या मार्गात पडतच नाही. गाय शेवटी ती काय म्हणते, ती बाबा गेली तर गेली आणि कटायला गाय देऊन टाकतात. एकमेव अशी व्यक्ती मी पहिल्यांदा व्यापारात बघितली असेल, गेल्या बारा वर्ष झाले व्यवसाय करतोय, की पाच खोंड सांभाळले ती दावणीला.
तिथं माणसं जुनं धंदा करणारी राव, सो गायत माळा काढून हिंडते आणि रस्त्यावर खोंड सोडून देते गाय गेल्यावर.
नक्कीच मालकांच्याकडे थोडं द्या.
त्या गोष्टीबद्दल शंभर टक्के त्यांचं म्हणजे करायला एवढा अभिनंदन कमी आहे, कारण
अं, दादा, आपण व्हिडिओच्या माध्यमातून तिकडे जाऊया. बघा मित्रांनो, अनेक गोट्यांवरती जातो किंवा आपण आता रस्त्यानं अनेक गायी असतील किंवा अं, खोंड सोडून दिलेली आपण बघतोय, परंतु या गोट्यावरती आल्यानंतर समाधान वाटलं. बघा, शेतकरी असावा तर असा की तुम्ही बघू शकताय पलीकडं सात पाच ते सहा खोंड आहे ती त्यांना अं, सांभाळल्या स्वतः. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता, इकडे जरी गोटा असला तरी या साईडला अं, खोंड आहेत. जे म्हणतो आपण काय म्हणतो खोंडाला, अंतुल्या म्हणतात, कोण काय म्हणतंय, तर अं, ती रस्त्यानं सोडून देतात, त्याला कुत्री फाडून खात्यात. परंतु इथं दादांना, दादा काय तुम्ही या इकडे जरा, म्हणजे सगळ्यात प्रथम तुमचं मी धन्यवाद देतो की तुम्ही अशी खोंड त्यांना जीवदान दिलेलं आहे आणि आता लोक रस्त्यानं सोडून द्यायला लागलेत. का तुम्ही काय सांगता लोकांना?
काय नाही, काय शेवटी प्राण्याचा अं, आत्मा हे अं, हेच आहे.
हा.
म्हणजे थोडक्यात जीव प्रत्येकाला सारखाच आहे आणि कोणाला वाटत नाही जरी प्राणी जन्म असला किंवा माणसाचा जन्म असला की मराव म्हणून.
हा. हा, मारावं म्हणून, बरोबर की.
आणि लोक काय करते, ते वासरू झालं किंवा म्हणजे कालवड झालं, कालवड सांभाळणार, खोंड झालं की ते विकून टाकणार.
हम्म, हम्म. विकून टाकणार.
आम्ही तसं काय नाही, आम्ही ठरवलं की आपल्या ह्या पूर्ण फॉर्म मध्ये जेवढी काही खोंड होती ते आम्ही इथं ह्याच्यामध्ये सांभाळणार आहे.
हम्म. सांभाळणार आहे.
एकही विकणार नाही किंवा कटिंगला देणार नाही वगैरे काय नाही.
हा, बघा अशा पद्धतीने शेतकरी
ज्याचं जितकं आयुष्य आहे तितकं ते जगल.
जगतील. अं, बघा अं, इकडं तुम्ही बघितलं तर तुम्हाला समजून येईल की खोंड आहेत. उठाव ना, बघा बघू शकताय खोंड आहे ती आणि अं, ती सांभाळतात. म्हणजे कालवड बघा आता, अं, खोंड कसा सांभाळलाय, कालवडीपेक्षा अं, चांगली सांभाळल्यात. म्हणजे त्यांना पोटभर दूध असल्याशिवाय कसा गुटगुटीत आहे.
रोज दूध किती पाजते यांना सगळ्यांना?
ह्याला आता अं, म्हणजे अं, हे पण चालू आहे, म, काय म्हणतो आपण, खाद्य पण चालू आहे, पावडर चालू आहे अं, नंतर अं, पे बोरोग्राफ.
और बोलता है गोरो गोरो
बोईग्रो.
बोईग्रो, सॉरी.
बोईग्रो चालू.
बोईग्रो.
बघा मित्रांनो, कालवडीपेक्षा हा टॉप खोंड त्यांना सांभाळलेली ती.
हे खोंडच आहे.
आणि जो गायींना किंवा वासरांना इतर रतीब दिला जातोय तोच रतीब तुम्ही माईक थोडा वरती धरा.
हो, त्याला त्याला
हा, तोच रतीब ह्यांना पण दिला जातो.
दूधही त्याच प्रमाणात आणि अं, खाणं पिणं वगैरे त्याच प्रमाणात, की खोंड आहे म्हणून त्या- त्याला काही अं, वेगळी ट्रीटमेंट नाही.
हा हा हा.
असं.
बघा, धन्यवाद तुमचं की मला पण गोट्यावर तुमच्या आल्यासारखं समाधान. आणि महाराष्ट्रातील तमाम अं, जे अं, गायीचा व्यवसाय, दूध व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांना खरोखर आदर्श घ्यावा असा मालक आहे. आणि तुम्ही खाली इकडे बघू शकताय, मका नजर जाईल तिकडं सगळं तुम्ही प्लॉटच्या माध्यमातून बघू शकताय. अं, खाद्य आहे. त्यामुळे अशी चार काय दहा जरी असली तरी सांभाळायला ती मागं मोरं बघणार नाहीत.
काय हरकत नाही.
अं,
महत्वाचं कसं मानसिकता लागते याला, हे ना परिस्थिती याला मानसिकता लागते.
हा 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 हम्म, हम्म.
आता सगळ्या गोष्टी पैसा
सगळ्याच गोष्टीत पैसा बघून उपयोग नसतो.
नाही, बरोबर आहे.
बघून नाही. आता त्यांनी नव्वद हजार रुपये एका गाईला खर्च केला. इतका खर्च केलेला मी तर आजपर्यंत कोण बघितलं नाही. लोक एवढं नाही चान्स घेत.
हम्म.
तरी सुद्धा त्यांचे त्यांची मानसिकता काय आहे की ही गाय जागावणार, मी नीट करणार.
आणि जागावली चालती आता गाय चांगली.
काय होती काय आता त्या व्हिडिओ मध्ये काही काय दिसत होते, आता काय काय झाली.
काय झालेलं ते तेच गाय आहे ना समोरची, काय साधारणतः घसरलेली.
हम्म, पडलेली होती ते, घसरलेली गोट्यावरती घसरलेली.
मित्रांनो तुम्ही कोपऱ्यात बघू शकताय मोठी गाय आहे अं, आणि ती गाय गोट्यावरती कोब्यावरून घसरून पडलेली, परंतु मालकानं अतिशय कष्टानं ती गाय उभी केली आणि आता ते रुटीनला म्हणजे चालायला किंवा व्यवस्थित चालायला लागली. गाय सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. लवकरच क्लिअर होईल.
हो, एक महिना घेणार तरी ती.
हा, एका महिन्यात क्लिअर होईल.
थोडं पायाला तिला हे आहे ना,
बघा सगळ्यात मोठ्या मापाची आपण पाठीमागं व्हिडिओत बघितली होती विकास सरांच्या इकडं गाय बघितली होती आणि कोब्यावरून घसरून पडल्यामुळं गायीला अडचण झाली, पण मालकानं हा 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 चुकीच्या पद्धतीचा गोटा.
चुकीच्या पद्धतीचा गोठा असणं किती धोकादायक आहे हे याचं उदाहरण आहे एक. चुकीच्या पद्धतीचा गोठा.
मेन विषय काय माहितीये का, आता कसं आहे माहितीये का, ह्या गायचा विषय काय घेतला तुम्हाला एक सांगतो की ह्यात त्यांनी गाय देणाऱ्याची चूक नाही ओळखली, त्यांना त्यांची चूक माहिती आहे की बाबा आपला गोठा चुकीच्या पद्धतीचा होता, त्यात घसरली की आपल्याकडनं दुर्लक्ष झाल्यामुळे हा विषय झाला.
हा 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 बरोबर. हम्म
आज काय होतं माहितीये का की गाय मी दिलेली असू द्या किंवा विकासनं दिलेली असू द्या किंवा गाय दादांच्या गोट्यातली असू द्या, मरावी म्हणून कोण घेत नाही आणि मरावी म्हणून कोण घेत पण नाही.
बरोबर की
देत नाही, बरोबर.
आज दादा मला सांगा, ह्या गायची जर अशी कंडिशन असते तुम्ही खरेदी केली असती का?
मस्ती गेली,
गाय फुल कंडिशन होती तुम्ही घेतली.
बरोबर आहे.
आता तिथनं आल्यानंतर हिथं जर पंधरा दिवसाच्या महिन्यानं दोन महिन्यानं काय झालं तर त्याला ना विकासचा दोष आहे ना सागर पैलवानचा दोष आहे ना तुमचा दोष आहे.
नाही, बरोबर आहे की.
ही शेवट कसं आहे माहितीये का, पुढचं कोणाला माहित नाही. बोलण्याचं तात्पर्य मित्रांनो हे आहे की काय होतं, आता बरीच लोक आम्हाला आता बऱ्याच लोकांना काय दिलेले असतात, एखाद्याकडे जाऊन काय आजारी पडते काय होतं, लोक आता आपली व्हिडिओचं माध्यम कशासाठी आहे की तुमच्यापर्यंत माहिती पोहोचावी.
पोच आहे पोच
आज आम्ही आज लाळ आली म्हणून मी गाय आणायचं थांबवले, विकासने गाय आणायचं थांबवले, कशामुळे थांबवले? तुमचं नुकसान होणार म्हणून थांबवलं. आम्हाला काय, आम्ही जर बाकीचे ते बाजारात व्यापारी असतो ना, दनादना आणून विकले असते तुम्हाला आता कमी पैशात गाय मिळते, उलट मागा लागले ती पहिलवान शेठ आज आओ दो लाख का गाय तुमको सव्वा लाख में देते, सव्वा लाखाची गाय देतो म्हणते दोन लाखाची.
नाही, बरोबर,
काय करायचे पैसे नाही कमवायचे मित्रांनो. ही जी आपण जी लोक कमावलेले आहेत ना, ह्या दहा बारा वर्षाचे संपर्क कमावलाय, मोबाईल मध्ये सतरा अठरा हजार नंबर सेव्ह येते, ती कशामुळे येते? ही असलं काहीतरी केले म्हणून नाही, ती सगळं पैशात बघत नाही. आज तुमचं आम्हाला पण वाटतं की बाबा आमच्याकडनं नेऊन कोणाचं नुकसान व्हावं म्हणून आम्ही कोणाला काय देत नाही, किंवा आणून मरावी म्हणून सुद्धा आम्ही पण घेत नाही.
बरोबर.
फक्त होतं काय माहितीये का की न जाणं ऍक्सिडेंटल, आता एखादा माणूस गाडीवर पडला तर त्या गाय त्या गाडीवाल्यांचा दोष आहे का? बाबा रस्ता खराब असू शकतो, चकबोल एखादा दुसऱ्या चूक आहे, काही होतं.
नाही, बरोबर आहे.
त्यामुळे थोडं समजून घेत जावं. आणि कसं असतं माहितीये का, ज्याच्याकडे नुकसान होतं त्याला, आता ह्या ज्याचं नुकसान झालंय त्यांनी आपलं कधी विकास नसेल जरी म्हणलं की बाबा कधी एखाद्या बघा, तर मला माहिती आहे की सहज ते पन्नास साठ हजार रुपये सुस्ती एखाद्या काय देणार, मी देणार, ते देणार, हे
ती चूक आमची आहे म्हणजे.
हम्म, बरोबर.
आम्ही लोक करतो, ते करतो, मी पण करतो. आम्ही कशासाठी करतो बाबा, चला आम्ही काय म्हणतो बाबा एखाद्या लॉटमध्ये साठ सत्तर हजार रुपये मिळालेले असतात, असल्या एखाद्या शेतकऱ्यासाठी सोडलं म्हणून काय वाईट वाटत नाही, कारण त्यानं पण प्रतिसाद चांगला केलेला असतो. पण ते त्याच्यासाठी कसं होतं, व्यवस्थित बोलणं चालणं नीट खावं लागतं.
अं, आता हा हा
नाही, ही महत्वाचे काय आहे, माझं अं, बोलणं असं आहे की महत्वाचं काय आहे, गाय व्यवस्थित होती, फक्त आमचा गोठा चुकीच्या पद्धतीत असल्यामुळे ती आमची चूक आम्हाला माहित आहे,
हा हा
हा
म्हणून आज तिचा दोष नाही हा.
तिचा दोष नाही,
हम्म.
हा ते
तोच
तो आमचा
हा
विचार.
दोष असल्यामुळे आम्ही तिला ते खर्च करतोय किंवा तिला आम्हाला ते जीवदान द्यायचं होतं.
हा म्हणजे ह्यातनं आपण शिकलो की बघा नवीन व्यवसाय चालू करणाऱ्यांनी शिकलं पाहिजे की त्या गोट्याचं
हा हा नवीन व्यवसाय चालू करणाऱ्यांनी एकाच गोष्टीची काळजी घ्यायची, आपला गोठा व्यवस्थित पाहिजे महत्वाचा, आणि जे आपण गाय आणणार आहे त्याचं संगोपन व्यवस्थित झालं पाहिजे, ना की मालक म्हणून राहिलं पाहिजे.
व्यवस्थित पाहिजे. हा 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 झालं पाहिजे. हा हा बरोबर.
तुमची एवढी तयारी पाहिजे की वेळ प्रसंगी म्हणजे शेण उचलण्याची किंवा चारा घालण्याची, त्यांना धुण्याची तेवढी आपली तयारी पाहिजे.
हा बरोबर. हा नक्कीच.
तरी या धंद्यात युवकांनी यावं, अन्यथा मालक म्हणून येणार असेल तर त्यांनी त्या व्यवसायात येऊ नये.
हा आता आपण बघितलं तुम्ही एक तर तुमचा गोटा प्लस मध्ये, परंतु असे हिला अ, इजा झाल्यामुळे तो तोट्यामध्ये सुद्धा अ, राहू शकतो, परंतु तुम्ही त्या चुका सुधारताय.
हा नाही, ते आमची झालेली चूक आहे ना, त्याच्यामुळं आमचं तिच्यावर लक्ष पूर्ण आहे आता.
हा हा इत-
आता कसं एवढी मोठी रक्कम घालून जे आलेलं ज्ञान असतं, तुम्हाला एक
हा हम्म
हा
सांगतो, फोनवर आपण एखाद्याला गायडन्स करण्यात आणि प्रॅक्टिकली घेण्यात लय फरक आहे.
बर प्रॅक्टिकल.
त्यांना आता आपण फोनवर सांगणार ना, तुम्ही ही खाद्य द्या, अशा पद्धतीने चारा, असं असं ट्रीटमेंट करा, काय ही चेंजेस करा, पण करायच्यात कुणी ह्यांनी करायच्यात, आम्ही फक्त सांगायचे, प्रॅक्टिकली ह्यांनी करायचे.
हम्म बरोबर.
ज्यावेळी ही करतील तेव्हा त्यांचा अनुभव वाढत जाणार.
अ, साधारण आता दुधाचं रेंज सुद्धा चांगली. चारा तुम्ही किती टाइम घालताय किंवा कसं, अ, थोडं चाऱ्याचं आम्हाला मॅनेजमेंट?
हो, अजून वाढ. चारा आपल्याकडे दोन टाइम घातला जातो,
हा हा सकाळी आणि संध्याकाळी का?
सकाळी आणि संध्याकाळी.
आणि बा
बाकी आम्ही अकरा वाजेपर्यंत पूर्ण काम उरकून घेतो आमचा भैया, काय सगळं हात बघतो, आणि नंतर अकरा ते सहा पर्यंत आम्ही ते एंट्री करत नाही, हे कोणाला एंट्री करून देत नाही.
हम्म हा हा हम्म एकदम रिलॅक्स, गेट बीट लावलेलं आहे त्यामुळे बघू शकता.
हा रिलॅक्स. हा गेट वगैरे पूर्ण बंद असतंय,
आता जी
हा हा
काही कोणाची एंट्री नसते इथं काय.
सिस्टम बघताय ना तुम्ही, काय बसलेत आता, काय रवंथ करून बसलेत, दुधावले काय आहेत, काही वेळलेले आहेत ताज्या, काही वेळेला झालेले आहेत.
हा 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 हम्म
आता ह्या टायमाला काय डिस्टर्ब केल्यावर काय होतं, आता पूर्वी लोक काय म्हणायचे, दुपारी अमका अमका माणूस आला आणि घ्यायला ताप आला,
बरोबर
हम्म.
त्याच्यामुळे काय होत नाही. आता त्याचा आराम करायचा वेळ आहे, रवंथ करायचा टायमिंग आहे. ह्या टायमिंग मध्ये चालू रवंथ मध्ये एखादी उठवली त्याच्या रवंथ थांबतो, पुन्हा ती काही एक दीड तास पर्यंत रवंथ करत नाही, त्या तिथं टायमिंग संध्याकाळच्या चाऱ्याचं, मग त्याच्यामुळे गाईला होती ऍसिडिटी, त्याच्या खाल्लेल्या चाऱ्याचं पचन झालेलं नसतं, मग त्याच्यामुळे गाई स्ट्रेसमध्ये जाते आणि ह्याचा फटका काट्यावर बसतो. आता असं आता काय उठावले सगळ्या, तर मग काय होतं, मग संध्याकाळी एक दहा दहा पंधरा लिटर दूध कमी निघणार सगळ्या गायांमध्ये मिळून.
बरोबर. हा
त्याच्यामुळे कारण जर रवंथ कमी झाला, डिस्टर्ब झाल्यामध्ये त्यांचं त्यांचं रुटीन आहे की आपण पाहुण्याकडे आलो बघायला, पण ती त्याच्यासाठी मेंटली तयार नाही,
हम्म
अ, आता स- साधारण तीन महिने झालं गोठा चालू करून.
असा विषय.
हम्म
काय तुम्हाला वाटतंय की दूध व्यवसाय परवडतोय, भविष्यात परवडेल किंवा आपलं मोठं स्वप्न आहे, मी ऐकलं की शंभर दोनशे गायींचा गोठा करणं, अं, काय सांगचाल थोडस नवीन एखाद्या उद्योजकासाठी?
तुम्ही स्वतः काय व्यवसाय तुम्ही स्वतः कष्ट केलं ना परवडतं.
हा हा
या व्यवसायात अं, न परवडण्यासारखं काय नाही. व्यवस्थित जर ध्यान देऊन तुम्ही केलं, महत्वाचं काय असतंय आपलं की गायींचं दूध निघाल्यानंतरच आपल्याला पैसे मिळतात.
हा हा
गायींच्या वरती तुम्ही पूर्ण लक्ष दिलं तर तुम्हाला गाय पैसे कमवून देणार.
हम्म हम्म हम्म. नक्कीच बघा, आणि भविष्यात मोठं प्लॅन आहे तुमचं, मी ऐकलं मगाशी. अं, थोडं बघू शकताय पाठीमाग गाई सुद्धा बघू शकताय, एकदम टॉप क्वालिटीची गाई आहेत.
सात आठ गाय
आता बसलेत. हा हा सहा दात गाई.
चार
हम्म.
भविष्यात नक्कीच ह्यांच्या गोठ्यात पन्नास पंचावन्न लिटरची गाय असणार, पन्नास पंचावन्न लिटरची शंभर टक्के गाय असणार.
हा
कारण त्यांना जे आता अडतीस लिटर गाय चालू आहे ना, सदतीस अडतीस लिटर, त्या गायला तीसच लिटर दूध चालू होतं.
हा हा
मी त्यांना फोनवर गाय पाठवली, ती बघायला सुद्धा आली नव्हती. त्यांना डायरेक्ट मी फोनवर गाय पाठवून दिली गाडीतनं, म्हणलं गाय पाठवते या खाली. काय बघू शकता तुम्ही काय मापायचे गाय, लय खतरनाक माप आहे. आरामात ही गाय पंचेचाळीस शेहेचाळीस लिटर दूध दिले, अजून खाली झाले नाही. मला वाटलं काही खाली झाले असेल आतापर्यंत, पण गाय अजून कुठले नाही.
नाही नाही.
आणि दाताला शिल्लक आहे गाय, सात दात गाय आहे. अशा गाय ह्यांच्याकडे आहे आणि ह्यांची सांभाळायची तयारी चांगली आहे. महत्वाचं कसं आहे, लक्ष चांगलं आहे, निगा चांगली आहे. आणि काय होतं माहितीये का, नवीन स्टार्टअप करणाऱ्याला त्या खर्चाच्या पिरियड मधनं जावंच लागतं मित्रांनो. जे कोण नवीन गोटा करत असेल किंवा मोठे काय ठेवायची ज्याला म्हणजे इच्छा आहे, तर ही आयतं तयार झालेलं पिरियड घेतलं ना तर ह्याला सेटअप करायला वेळ जातो. की लगेच सेट होत नाही, रात्री तयार होत नाही. म्हणजे लगेच ही चार आणि आठ दिवसात हाताला येत नाही, एक तीन चार महिने सहा महिने जातात, बऱ्याचदा एखादं दुखतं जातं. नंतर बघा काय त्याच्या होतात ना, त्याचं म्हणजे काय हेच नाही, म्हणजे जबरदस्त रिझल्ट निघतात. आता देताना तर काय सगळ्या टॉप दिलेले आहेत आणि सामान्य चांगले.
हा.
आता मी स्वतःच काय ओळखलं नाही, माझ्या काय कुठले, मी त्यांना विचारतो काय कुठून आणली.
अं, सर्वात महत्वाची पैलवान एक चाऱ्याचं थोडक्यात एक एका मिनिटात.
चाऱ्याचं मित्रांनो कसं आहे माहितीये का, आता चाऱ्याबद्दल पण स्पेशल म्हणायला गेलं, आता जे पीएमआर त्यांना भैया वो लेके आओ पीएमआर जरा टप में लेके आओ. ते पीएमआर म्हणजे कसं एक ड्राय चारा आहे. आता काय होतं आपल्याकडे ड्राय चारा म्हणजे आपण सुका चारा काय काय देतो, कडबा देतो, गव्हाचं बुसकाट, मग परत सोयाबीनचं आहे, हरभऱ्याचं आहे, तुरीचं आहे, घेवड्याचं असतं, बऱ्याच प्रकारचं असतं. आता ह्या पीएमआर मध्ये सात घटक सात घटक आहेत. आता बघा, आता ही जी बुसकाट आहे, आता ह्यात बघा काय काय आहे, गहू भुसा आहे, सुका चारा उत्तम, आणि ह्यात काय काय घटक आहेत ना ती सगळे मागे लिहिलेले आहेत बघा. ह्यात त्यात सगळे ह्या प्रकारचं मिश्रण आहे. फलटणमध्ये मिळतं ही सहा ते सात प्रकारचा मिक्स चारा आहे. आणि काय होतं, जे गव्हाचं बुसकट जे रानात निघतं त्याला शेप नसतो, ती जरा लागतं असं कशाला, की मशीन मध्ये प्रॉपर प्रोसेस करून बारीक केलेला आहे.
सहा सात प्रकारचा ड्राय चारा आणि त्यात मळी अं, त्यात हे मॅश टाकलेले आहे. त्याच्यामुळे ह्याचा रिझल्टही जबरदस्त आहे. तुम्ही एखाद्या गायला चालू केलं ना, आता मी स्वतः आपल्या गोट्या वापरले, तो ह्यांच्यासारख्या बऱ्याच लोकांना घ्यायला सांगितलं, ज्यांनी ज्यांनी वापरले ना साडेचार पाच पॅट चालू आहे त्या प्रत्येकाच्या गोट्यावर. प्लस काय माहितीये का, पूर्णपणे ड्राय मॅटर इंटेक्ट होतो. एक दिवसाला एक तीन चार किलो ही चारलं का नाही, एक मुरघास पंधरा किलो, एक चार किलो ही, सोळा किलो मुरघास आणि चार किलो ही, वीस किलो हा चारा असला आणि एक दहा पंधरा किलो बाकी वर असला ना, बरोबर एकदम गायचं.
त्याचं काय दर आहे?
ही आपल्याला सोळा रुपये किलो दिलं त्यांनी. आता ह्याचा रेट कसा तो वर खाली होत राहतो सीझन प्रमाणे.
सतरा रुपये किलो दिलेलं आपल्याला.
हा, ते आता तुम्हाला ट्रान्सपोर्ट मुळे सतरा रुपये पडलं, कारण अंतर ज्यादा आहे.
हो. हम्म.
ते आता फलटणवरून आला तर आपल्याला फलटण पंचेचाळीस भरते, ह्यांना शंभर किलोमीटर भरतंय.
हम्म.
हा फरक आहे. तर ह्याचा रेट कसा असतो, एक चार आणि आठ आणि एक रुपया वर खाली होत राहतो. ही ड्राय चारा पाहिजे बघा, मुरघास पाहिजे, ही पाहिजे. आणि दुसरी जी देता तुम्ही सिजनेबल चारा देऊ नका. ती वाड नेपियर ह्याचा काही फायदा नाही. ही एक दहा टक्के वैरण वापरायचे, दहा ते पंधरा टक्के. तुम्ही पन्नास टक्के वाड वापराल आणि पस्तीस आणि चाळीस लिटर काढा जावाला नाही निघणार. आणि जरी निघलं तरी थोडा दिवस निघेल, जोपर्यंत गायच्या अंगात पावर आहे तोपर्यंत. एकदा गायची पावर संपली, वाळला चारा पाहिजे.
वाळकी वैरण पाहिजे त्याला.
वाळला चारा पण ते प्रॉपर वाळला चारा पाहिजे. नुसतं वाळला असला म्हणून त्यात कसं आहे असं नाही. त्यात ह्यात महत्वाचं सगळं एकदम अं, जे ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात सगळं बनवलेलं आहे. रेट पण आहे ना तसा. आज काडब्याचे पेंडीचा रेट बघायला तुम्ही, काडाबा साडेतीन चार हजारच्या खाली कोण देणार. त्याच्यानंतर त्याला आणायचा खर्च, रचायचा खर्च, परत कुट्टी करायचं, ते सरासरी हिशोब जातो चाळीस ते पंचेचाळीस रुपयावर एक पेंडीचा. आणि पंचेचाळीस रुपयाची पिंडी कट करा, तीन किलोच्या वर कुट्टी पडत नाही, मग ते ऍव्हरेज पंधरा रुपये किलोच कारबा कुठे बसते आपल्याला. मग एक रुपयाच्या जास्त देऊन ही चांगलं घेतलेलं काय वाईट आहे. ह्यात चिकचिक कमी आहे. आणि ही कसं आहे, आता प्र- कोणाकडे जागेची अडचण असते, काय असते, एखाद्या रूम मध्ये ठेवू शकते सेपरेट, लागल असं वापरू शकतात, लागल असं आणू शकतो. ही थोडं आज धंदा गेलाय स्मार्ट वर्ककडं. तुम्ही कसं दोबड धंदा करायचा आहे का स्मार्ट वर्क करायचं हे आपण ठरवायचे. जे लागेल तेवढं. आता लोक काय करते, ते घरचं चित्र आहे म्हणून मुरघास काय काय जण साठ साठ सत्तर सत्तर टन म्हणून ठेवते, ती गरजच नाही. वर्षातनं दोन वेळा मुरघास बनवायचा असतो. मुरघास या पद्धतीने बनवा की ते बनवला तर साडे पाच महिन्यात संपला पाहिजे. जितका तुमचा मुरघास जुना होईल त्यात टॉक्झिन जास्त लागतं, गायांमध्ये मास्टरडीचं प्रमाण वाढतं, पचनाचा प्रॉब्लेम चालू होते. ती या गोष्टी कोण काम करत नाही. आता टप्प्याटप्प्याने एक दहा पंधरा दिवसात बघा ह्या सगळ्या गोष्टींवर व्हिडिओ येतील आणि ह्यातून तुम्हाला संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप मिळेल. आता एकदम सगळं सांगितलं तर कोणाच्या लक्षात येणार नाही, त्यामुळे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व माहिती पुरवली जाईल.
नक्कीच.
धन्यवाद.
अं, मालकांकडे जातो. अं, नवीन आता आपण तर एवढं फा- म्हणजे तसं बघायला गेलं तर फार मोठी अं, जोखीम घेऊन गोठा चालू केलेला आहे. भविष्यात किती गाई पर्यंत करायचं काय?
व्यवस्थित आम्हाला साथ मिळाल तर शंभर गायपर्यंत जायला काय हरकत नाही.
शंभर गाई. आणि नवीन चालू करणाऱ्याला काय सांगताल व्यवसाय?
शंभर गायपर्यंत जायला. नवीन चालू करणाऱ्यानं योग्य व्यक्तीचा म्हणजे मार्गदर्शन घेऊन गोठा चालू करावा.
आम्ही जी चूक केली ती त्यांनी करू नये, कारण आम्ही अं, थोडी गडबड केली. पहिले ते दहा गायी आणल्या, पैलवानांच्याकडून आणल्या, विकास साळुंकेकडून आणल्या. फक्त गोटा कंजेस्टेड असल्यामुळे आमची ही गाय पडली तिथं, त्याच्यामुळे आमचं ते नुकसान आहे असं आहे. कारण आपण इतका खर्च करतो त्याच्यावरती आणि परत ती इच्छा राहत नाही म्हणजे, पण ही आमची चूक झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही तिला प्रॉपर प्राधान्य देऊन.
एक वेगळा प्रश्न विचारतो की आता तुम्ही मार्केटमधनं सुद्धा गाय आणू शकता, परंतु हा व्यापारी वर्ग आहे, विकास सर असतील किंवा सागर असतील की अ, त्यांच्याकडून गाय आणल्यानंतर तुम्हाला काय मार्गदर्शन बी होतंय किंवा काय थोडं सांगताल?
हम्म. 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 नाही, त्यांच्याशी मी चार महिन्यापूर्वी चर्चा केलेली होती, पूर्ण त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊनच हे केलेलं आहे. आम्ही फिरलेलो आहे अगोदर दोन वर्ष तसा सर्च केला, पण फिरून प्रॅक्टिकली जोपर्यंत होत नाही किंवा एखादा व्यवस्थित गायडन्स मिळत नाही एखाद्याचा, तोपर्यंत आपण हे करू शकत नाही.
मुळात तुम्हाला सांगतो, दादांना काय देताना त्यांना ओपन सांगितलेलं, म्हणजे आता काय काय पस्तीस चाळीस लिटरचे टार्गेट पण घेतलं, पण मी एक बेसिक सांगितलेलं त्यांना, तीसच्या खाली काय चालले मी तुम्हाला बदलून देईन. आणि हा विश्वास द्यायला लागतो पुढच्या माणसाला.
नाही, आम्ही कधी
काय होतं माहितीये का, नवीन स्टार्टअप आहे, एखादा माणूस घेतोय, ते नवीन आहे, त्याला काय कळत नाही म्हणून किती बी मागे काय ती धंदा आपण करत नाही. बाबा एखादी गाय आता सध्या ती साडेतीस चालते, ती गाय सगळ्यात कमी किमतीची आहे, बाकीच्या गायींपेक्षा कमी किमतीची आहे.
बरोबर.
मग आता आपल्याला माहित होतं गाय दूध देऊ शकते, मग अशी गाय एखाद्या अशा कस्टमरला पाठवायला लागते.
महत्वाचं काय आहे, जरी पैलवान असले आणि विकास साळुंके असले, काय तुम्हाला गाई देतील चाळीस लिटरच्या, पण तुम्ही सांभाळलीच नाही, चाराच घातला नाही, तर तुम्हाला वीस पण लिटर दूध देणार नाही.
किंवा भविष्यात एखादा कुठला तिला आजार जडू शकतो किंवा तुमच्याकडे येऊन काही होऊ शकतं.
हा, तेच की काही होऊ शकतंय. त्याने तुम्हाला दिलं ठीक आहे, तुम्हाला एक असं तुमची सांभाळणी कशी आहे ह्याच्यावरती गाय दूध देणार.
मुळात आता अमर दादा तुम्हाला एक मिनिट अडवतो, लिटरचा विषय मागच राहू द्या.
हम्म. हम्म.
आज दादा आलं, त्यांनी सांगितलं दोन वर्ष अभ्यास केला.
हम्म.
आज कोणाकडे जरी घ्यायला गेलं, मी असू द्या, विकास असू द्या, मार्केटमधला कोणी गाय तिथे कंडिशन दिसल्याशिवाय कोणी घेत नाही, कोणीच घेत नाही कोणापाशी.
बरोबर आहे.
मी सुद्धा बँगलोरला जातो, आपल्याला याड लागले का दीड दोन लाख रुपये द्यायला त्यांना कसल्या वेगळ्याला.
हम्म.
तुम्ही माझ्या बरोबर होता, दोन वेळा दोन तीन वेळा तुम्ही बँगलोरला आला, गाय कशा घेतल्या आपण तिथं, किती सिलेक्शन, साडेतीनशे चारशे गाय बघितल्यावर सहा गाय घेतोय, सात गाय घेतोय माणूस.
बरोबर.
विषय काय माहितीये का, हिथं आणलं ते आपण म्हणजे लोक विश्वास ठेवतात म्हणून दगडाला शेंदूर पासून आपण त्याला देव करत नाही. गायमध्ये क्वालिटी पण असते. आता विषय काय होतो माहितीये का, जनावर येतं हजार किलोमीटरवरनं, हजार अडचणी येऊ शकते, ती आजारी पडू शकतं, काय होऊ शकतं. आणि ही कसं होतं माहितीये का, ही आपल्या हातात नाही, आपल्या हातात आता ह्यांच्या हातात काय की बाबा रोजचं रुटीन व्यवस्थित स्वच्छता राखणे, चांगला चारा देणे, ह्याच्या पलीकडचं काहीतरी पण डॉक्टर लागतोच ना.
बरोबर.
आता ही एक वर्ष यांचं पूर्ण ह्याच्यात जाईल प्रत्येक. तुम्हाला सांगतो, आता ह्याला जी शंभर गायकडे जायचे, मी त्यांना विचारा काय सांगितलं, तुम्ही शंभर गाई खरेदी करायची नाही, तुम्ही जास्तीत जास्त पस्तीस चाळीस गाई खरेदी करायची आणि घरी ब्रिडिंग करायची.
हम्म. हम्म.
तुम्ही घरची कालवडी मोठ्या करून पुढे जायचे. असं नाही की शंभर गाय घ्यायचे म्हणून तुम्ही चला बसा गाडीत आपण आणूया लगेच जाऊया घेऊया, असं नाही.
नाही ना, बरोबर.
ही टप्प्याटप्प्यानं, कारण ह्यांनी पुढे टिकलं पाहिजे वीस पंचवीस वर्ष व्यवसायात, ही तवाच टिकते ज्यावेळेस ह्याचे पैसे रिसायकल करतील, ही गायची वासरं तयार करतील, ब्रीड तयार करतील, त्या ब्रीड पासून पुढचं जनरेशन तयार करतील, त्यावेळेस टिकतील.
हम्म.
दरवर्षी किंवा प्रत्येकच गाय विकत घेत बसल्या ह्यांना सुद्धा परवडणार नाही.
नक्कीच धन्यवाद. एक माहितीपूर्ण मुलाखत झाली आणि मुलाखत झाली आणि गोट्याचं स्ट्रक्चर परत एकदा दाखवतोय. जबरदस्त खेळती हवा, उन्हाळा असो पावसाळा असो, अं, कोणत्याही सीझन मध्ये एकदम गायींना कोणताही अडचण येणार नाही अशा पद्धतीचा गोठा. जेवढा इकडे तेवढाच पलीकडे. म्हणजे अजून आता सध्या इथं वी अं, पंचवीस गाई या साईडला, पंचवीस पन्नास गाई या गोट्यामध्ये बसू शकतात.
ॲट टाइम बसू शकते त्या.
बसू शकतात एकदम. गोटे पलीकडे मुक्त गोटा करणार आता.
खाली मुक्त गोटा करणार आहे आपण. हा, करणार आहे आता.
ठीक आहे. मुक्त गोट्याचं आता पावसाळा होता, आता पावसाळा संपलाय, मुक्त गोट्याचं पण नियोजन होईल.